महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि संबोधी अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने बुद्ध मूर्ती वाटप. बुद्धमूर्तीचे वाटप पूज्य भदंत डॉक्टर पोरनचाई पालोधम्मो यांच्या हस्ते करण्यात आले. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष समाजभूषण भीमराव हत्ती अंबिरे हे होते. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून मिथिली चौधरी बांगलादेश, पूज्य भदंत इतिपोन पोकीसाकून थायलंड, पूज्य भदंत पय्याबुद्धी थेरो श्रामनेत प्रशिक्षण केंद्र कुरगाव नांदुसा संस्थापक अध्यक्ष. या कार्यक्रमामध्ये थायलंड येथून आणलेल्या 25 बुद्ध मूर्तींचे वाटप करण्यात आले. बुद्ध धम्माचा प्रसार प्रचार व्हावा यासाठी भीमराव हत्ती आंबिरे अनेक बाहेर देशाशी त्यांचा संपर्क आहे. अनेक ठिकाणी धम्म परिषद, विवाह सोहळे, बुद्ध मूर्ती वाटप असे विविध उपक्रम ते नेहमीच त्यांच्या वतीने करीत असतात. येणाऱ्या विधानसभेला वंचित बहुजन आघाडीकडून त्यांनी विधानसभा लढवावी, ते आमदार होणारच असे भदंत पय्याबुद्धी थेरो यांनी ग्वाही दिली. या कार्यक्रमाला हजारो उपासक उपासिका पांढरे वस्त्र परिधान करून उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संबोधी अकादमीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
Convey our sincere appreciation to Brother Bhimrao Hottiambai, the director of Sambodhi Academy, who try to dedicate his life for the propagation of Buddhism. This Buddha statue, 22 Buddha statue, World Alliance of Buddhists and Sambodhi Academy, together with Thai, Singapore, Malaysia philanthropists, collected and sent to India. A lot of difficulty at this time, and at last we arrived Maharashtra State, India, distribution on the Dr. Ambedkar Jayanti tomorrow, 14 April 2024. That is <clears throat> we are everyone very happy, and it is just the first activity. We do hope that Buddhism in Thailand, Suvarnabhumi from India, and this time is we would like to return back to our motherland of Buddhism, India.
ऑफ बुद्धिस्टच्या वतीनं संबोधी अकॅडमीच्या माध्यमातून आज या ठिकाणावर ग्रामीण भागासहित शहरी भागामध्ये तथागत भगवान बुद्धांच्या पवित्र मूर्तीचं वाटप दान या ठिकाणावर होत आहे. मोठ्या संख्येनं श्रद्धावान उपासक उपासिका या ठिकाणावर उपस्थित आहेत. संबोधी अकॅडमीच्या माध्यमातून भीमरावदादा हत्ती आंबिरे यांचं या महाराष्ट्रात आणि देशामध्ये फार मोठं एक काम होत आहे. भीमरावदादा हत्ती आंबिरे जे आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे अपेक्षित असलेलं काम आहे, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रामध्येही त्यांचं उल्लेखनीय काम आहे. जगाशी मैत्रीचे संबंध त्यांनी जोडलेले. डॉक्टर पोरंचाई पालव धम्मो वेनरेबल इथं उपस्थित आहेत. केवळ दादांचे आणि त्यांचे एक म्हणजे गुरु आणि शिष्याच्या म्हणजे असे एक दृढ नातं त्यांचं बनलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून आणि मिथिला मॅम इथं उपस्थित आहेत, त्यांच्या माध्यमातून म्हणजे भीमराव दादांनी या भारतातल्या उपासक उपासिकांसाठी एक सुवर्ण संधी इथं उपलब्ध करून दिलेली आहे. मोठ्या श्रद्धायुक्त चित्ताने म्हणजे आज बुद्धाला या ठिकाणावर नमन करत आहेत आणि आपल्या आपल्या परिसरामध्ये पवित्र बुद्धांच्या मूर्त्या घेऊन जाऊन अतिशय सगळ्यांच्या चेहऱ्यामध्ये प्रसन्नता आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचं कारण म्हणजे वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि संबोधी अकॅडमी हे काम म्हणजे लोकांच्या चेहऱ्यावर प्रसन्नता निर्माण करण्याचं काम करत आहे. त्यामुळे मी खूप धन्यवाद आणि मंगल आशीर्वाद या ठिकाणावर आपल्या सर्व उपासकांना व्यक्त करतोय आणि वेनरेबल डॉक्टर पोरणचाई पालव धमो यांना मी नमन करतोय. भीमराव दादा हत्ती आंबिरे यांच्या दीर्घ आयुष्याची मंगल कामना व्यक्त करतोय. मिथिलाजी मॅम इथं आहे, त्यांनाही मंगल आशीर्वाद व्यक्त करतो. सर्वांचं मंगल.
अलायन्स ऑफ बुद्धिस्टच्या मदतीने आणि संबोधी अकादमी महाराष्ट्राच्या सौजन्याने आज परभणी शहरात बुद्धमूर्ती वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. राज्यभरातल्या विविध गावातून सांगली, अमरावती, जालना, बीड, अनेक नांदेड, अनेक ठिकाणावरून उपासक आले होते. वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्टच्या माध्यमातून संबोधी अकादमीचा संकल्प असा आहे की राज्यभरामधले जे विहार आहेत त्या विहाराला बुद्धमूर्ती कमीत कमी किमतीमध्ये उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून विहारामध्ये पंचधातूची चांगली मूर्ती असेल आणि चांगली मूर्ती असली की तिथे उपासक जमा होतील, विपश्यना होईल, ध्यानधारणा होईल आणि बौद्ध धम्म वाढीचं काम होईल. यासाठी संबोधी अकादमीने हा राज्यभरात उपक्रम हाती घेतलेला आहे. हा पहिला कार्यक्रम परभणीमध्ये झाला आणि भविष्यातील एक आणखी मोठा कार्यक्रम छत्रपती संभाजीनगर.
औरंगाबाद येथे होईल. सर्व उपासकांना विनंती आहे की जिथे जिथे विहार असतील तिथे आमच्या संबोधी अकादमीकडे नोंद करण्यात यावी, जेणेकरून आम्ही टप्प्याटप्प्यामध्ये त्यांना मूर्ती देऊ. जय भीम. साहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीच्या तमाम भारतीयांना, सर्व बौद्ध बांधवांना माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा बाबासाहेबाचा जन्मदिवस आपण आनंद उत्सवाने साजरा करावा असे नम्र आवाहन करतो. जय भीम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.